नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज ब्लाऊजच्या मापावरून कुठल्याही साईजचा तुमचा ब्लाऊज असू द्या, ब्लाऊजचं माप घेऊन ब्लाऊजचं आर्महोलचं माप काढून आपण आपल्याला बाहीची रुंदी काढायची आहे. तर आर्महोलच्या मापावरून बाहीची रुंदी आपण कसं काढायचं ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तयार ब्लाऊज आहे तर तुमचा तयार जो ब्लाऊज असेल, कुठल्याही साईजचा असू द्या किंवा कुठलाही असू द्या, कुठल्याही प्रकारचा ब्लाऊज असू द्या, फक्त आपण आर्महोलचं माप काढायचं आहे आणि आपली परफेक्ट अशी बाहीची कटिंग करायची आहे. ही बाही कटिंग बघू शकता, या बाहीमध्ये कुठेही काही प्रॉब्लेम नाही, परफेक्ट असा आर्महोल आलेला आहे, आकार व्यवस्थित आहेत, कुठेही चुन्ना वगैरे नाही आहेत. त्यामुळे आपण अशीच परफेक्ट बाही कशी तयार करायची ते बघूयात. तुमचा ब्लाऊज कुठल्याही साईजचा असू द्या, ह्याच साईजचा असो असं नाही, कुठल्याही साईजचा ब्लाऊज असला तरी आर्महोलचं माप काढायचं आणि आपण बाहीची रुंदी कशी ठरवायची ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर सुरुवातीला आता जो महत्त्वाचा पॉईंट आहे ते बाहीची उंची कशी काढायची, बाहीची रुंदी कशी काढायची, कॅप हाईट किती घ्यायची, त्या सर्व प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा, आपण सुरुवातीला बाहीची उंची कशी घ्यायची, एक पॉईंट असतो आपला बाहीच्या उंचीचा. तर उंची कुठून घ्यायची, जे शोल्डर जॉईंट केलेला आहे आपण आणि हा जो सरळ भाग आहे आपला, इथं आपल्याला उंची घ्यायची आहे. तर ही उंची जी आहे ती आपली बरोबर 4.5 इंच उंची आहे. तुमचा जर ब्लाऊज अस्तरचा ब्लाऊज आहे, आपला अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्ही ह्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचा आहे. म्हणजे आपल्या बाहीची उंची किती आहे, 4.5 इंच आपली उंची आहे, बरोबर. त्यामध्ये आपण प्लस किती करणार आहोत, अर्धा इंच बरोबर मिक्स करून बरोबर आपण इथं 5 इंच घेणार आहोत. तुमचा बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्ही इथं 1.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे. आपला हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं अर्धा इंच मार्जिन घेतलेला आहे. बिगर अस्तरचा असेल तर 1.5 इंच मार्जिन घेऊन मिक्स करायचं आहे, म्हणजे 4.5 अधिक 1.5 असं घ्यायचं आहे, बरोबर. आता ही उंची झाली. आता आपल्याला ही झाला आपला उंचीचा पॉईंट. आता रुंदी कशी काढायची आपल्याला बाहीची, तर आता बाहीची रुंदी काढताना आपला कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, आपल्याला हा पॉईंट मोजून घ्यायचा आहे आर्महोलचा. तर आर्महोल कसा मोजायचा आपल्याला, तर बघा हे जे आहे आपलं अंतर आहे ते किती आहे बघायचं आहे. हे असं इथं टेप ठेवायचं, जे शोल्डर जॉईंट आहे आपलं वरचं शोल्डर जॉईंटच्या तिथं टेप ठेवून आपण हे आहे ते आपण असं हे इथंपर्यंत आपलं मोजून घ्यायचं आहे. किती आहे स्ट्रिक्ट मोजायचं आहे, टेप एकदम ढिल्ला करायचा नाही, टाईट टेप करून आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. तर इथं आपलं जे आलेलं आहे ते बरोबर 6.75 इंच आलेलं आहे. आर्महोल किती आलेला आहे आपला, आर्महोल राऊंड किती आलेला आहे, 6.75 इंच, 6.75. आता आपण शिलाईमध्ये मार्जिन किती मिक्स केलेलं आहे, तर आपण नेहमी शिलाईमध्ये मार्जिन 1.5 इंच मिक्स करतो ब्लाऊजच्या. तुम्ही इथं 2 इंच मिक्स केलं असेल तर 2 इंच मिक्स करा. मी इथं शिलाईमध्ये ब्लाऊजमध्ये मार्जिन आहे ते 1.5 इंच मिक्स करते कटिंग करताना, त्यामुळे तुम्ही 6.75 अधिक 1.5 इंच असं घ्यायचं आहे. आता आपण पेपरवरती कसं टाकायचं 6.75 अधिक 1.5, मी तुम्हाला बाहीची रुंदी सांगते म्हणजे तुमच्या पॉईंट लक्षात येतील. आता कॅप हाईट किती घ्यायची आहे आपल्याला, तर कॅप हाईट जे आहे ते आपल्याला बाहीची रुंदी किती, उंची किती आहे आपल्या 4.5 आहे. 4.5 असेल तर तुम्ही 4 किंवा 4.5 असेल तर इथं तुम्ही 2 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. तर ही आपली मापे आहेत. आणि आता आपला हा जो आहे तो दंडघेर आहे. दंडघेर कसा मोजायचा, तर बरेच जण हा दंडघेर आहे आपला, हा दंडघेर घेतो आपण असा पूर्ण दंडघेर. आता हे बघा हे किती आहे, 5.5 इंच आहे. तर 5.5 10 11 इंच दंडघेर म्हणतात आणि त्याचं निम्म करतात. तर त्यापेक्षा आपण काय करायचं, फक्त हे जितकं आलेलं आहे तितकंच घ्यायचं. म्हणजे हे किती आलेलं आहे 5.5. किती आहे आपला दंडघेर 5.5. आपण दंडघेरमध्ये पण शिलाई मार्जिन 1.5 इंच मिक्स करतो. ते कसं मिक्स करायचं ते तुम्हाला मी सांगते. आणि बाहीची रुंदीमध्ये मिक्स केलेलं मार्जिन कसं घ्यायचं, दंडघेरमध्ये घेतलेलं मार्जिन कसं घ्यायचं ते मी तुम्हाला इथं सांगते. अशा पद्धतीने हा दंडघेर आपल्याला घ्यायचा आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू दे, असं दंडघेर घ्या म्हणजे तुमचा दंडघेर बरोबर येईल. आता ह्याच मापावरून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता बघा आपली बाहीची उंची घ्यायची आहे सुरुवातीला आपण. आता बघा इथून घेऊया आपण, हे जे आहे ते इथंच आपल्या समोर ठेवा. बाहीची उंची किती आहे आपली 4.5 इंच बाहीची उंची आहे. मार्जिनमध्ये आपण किती मिक्स केलेला आहे, अर्धा इंच. अर्धा इंच आपण मार्जिन मिक्स घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. वरच्याही साईडला आपण बरोबर 5 इंचाला मार्किंग करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपला बॉक्स आहे तो बरोबर तयार होतो. प्रत्येक वेळेस तुम्ही अशा पद्धतीनं मार्किंग करा, म्हणजे काय होतं जेणेकरून आपलं माप खालती आणि वरती सेम आलं पाहिजे. हा आपला बाहीची उंची आहे, बंद बाजूवरती घेतलेली उंचीचा आपण बॉक्स तयार केलेला आहे. आता बाहीची रुंदी कशी घ्यायची आपल्याला, तर बघा बाहीची रुंदी आपल्याला कशी घ्यायची आहे, इथं घ्यायची आहे आपल्याला. बाहीची रुंदी किती आहे, 6.75. हे बघा इथं आपण किती घेतलं, बरोबर 6.75 अधिक 1.5 इंच मार्जिन. ही झालेली आहे आपली बाहीची रुंदी. तर इकडेही आपण सेम घ्यायचं आहे, 6.75 प्लस 1.5 इंच मार्जिन, आणि हा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. कॅप हाईट आहे आपली 2 इंच. तर इथं आपण इकडल्या साईडला 2 इंच घ्यायचं आहे. ज्या साईडला आपण जिथं 2 इंच घेतलं आहे आपण तिथं खाली बरोबर 1.5 इंच घ्या. इथं 2 इंच घेतलं तरीही चालेल आणि 1.5 इंच घेतलं तरीही चालतं.
आता आपण हे 1.5 इंच इथं घेतलेलं आहे. इथल्या साईडला आपण इथं मार्किंग करायचे आहे 1.5 इंचाला आणि एक मार्किंग 1 इंचाला असे करून घ्यायचे आहे. 2 मार्किंग केलेले आहेत. इथंही 2 इंच घेऊ शकता, इथंही 2 इंच घेऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम येत नाही. बाहीचे आकार आपले व्यवस्थित येतात. इथं आपण आता 2 इंच घेऊया आणि 1 इंचाला आणि 2 इंचाला मार्किंग करूया. म्हणजे तुमच्या पहिल्याला जसं मी सांगत होते ते पॉईंट पण लक्षात येईल. 2 इंचाला मार्किंग केली, 1 इंचाची एक मार्किंग आणि 2 इंचाची हे एक आणि हे एक, 2 पॉईंट. इथं मी 2 इंच घेतलेला आहे, इथं मी 1.5 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला आपण काय काय पॉईंट घेतले, बाहीची उंची घेतली, बाहीची रुंदी घेतली, आपण आता कॅप हाईट घेतलेली आहे. आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे, त्याच्या अगोदर बाहीचे आकार देऊन घ्यायचे आहेत. आता बाहीला आकार कसे द्यायचे, आता आपला सुरुवातीचा पहिला आकार देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथून आपला हा जो पॉईंट आहे 2 इंचाचा, त्या 2 इंचाच्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला